नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा अकरा हजार, एकवीस हजार, सव्वा लाख जप कसा करावा याची माहिती घेणार आहोत. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमाही आहे, त्यानिमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. महाराजांनी मला मूर्तीत नाही तर नामात शोध हाच उपदेश केला. त्यांनी नेहमीच नामस्मरण करा, मोक्षप्राप्ती होईल हेच सांगितले. त्यामुळे तुम्हाला स्वामींची इतर कोणतीही सेवा करणे शक्य नसल्यास ही नामस्मरणाची सेवा करा. याशिवाय ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही त्या सर्वांनी महाराजांची ही नामस्मरणाची सेवा करा. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र दिवसरात्र जपणाऱ्या व्यक्तीचे सर्व दोष नाहीसे होतात आणि त्याला सर्व सुखांची प्राप्ती होते. शक्यतो महाराजांची ही अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, सव्वा लाख नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. याने नियमांचे पालन होऊन सेवेमध्ये प्रामाणिकपणा राहतो आणि सेवेची पूर्ती ही शिस्तबद्ध पद्धतीने होते. ही सेवा कोणीही स्त्री पुरुष मुलमुली करू शकता. कोणत्याही शुभदिनी किंवा गुरुवारी या सेवेला सुरुवात करावी. सगळ्यात प्रथम तर तुम्ही हे ठरवून घ्या की तुम्ही महाराजांचा किती जप किती दिवसामध्ये पूर्ण करणार आहात. आपले कामाचे स्वरूप काय आहे, आपला संसार, शिक्षण, नोकरी हे सर्व सांभाळून आपल्याला ही सेवाही करायची आहे. त्या अनुषंगाने किती माळी जप आपण रोज करू शकतो हे सर्वप्रथम ठरवून घ्या. रोजची जपाची वेळ शक्यतो एकच असावी. दिवसभरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी असा कधीही तुम्ही जप करू शकता. देवघरासमोर बसून जप करावा. जप करताना आसन घेऊन बसावे. जर तुम्हाला जमिनीवर जास्त वेळ मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर बसून देखील जप करू शकता. जपमाळ तुम्ही रुद्राक्ष, रक्तचंदन, तुळशीमाळ, कमळगट्टा अशी कोणतीही वापरू शकता. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही मंत्र काउंटिंग मशीनवर जप मोजू शकता. जर तुम्हाला बोटावर जप मोजण्याची सवय असेल तर तुम्ही बोटावर सुद्धा मोजू शकता. पण या सर्व नामजपाची व्यवस्थित नोंद एखाद्या वहीमध्ये करून ठेवावी. मासिक धर्म, सुतक, विटाळ यामध्ये ही सेवा करू नये. पण तुम्ही अशा प्रसंगी आणि इतर वेळेलासुद्धा चालता बोलता, उठता बसता मनोमन नामस्मरण करू शकता. पण ते नामस्मरण आपल्या या संकल्पयुक्त सेवेमध्ये मोजू नये. शक्यतो ही नामजपाची सेवा संकल्पयुक्त करावी. ही सेवा सुरू करण्यापूर्वी संकल्प सोडावा. जेव्हा पण आपण कोणत्याही सेवेचा संकल्प घेतो तेव्हा आपल्याला ती सेवा पूर्ण करणे हे बंधनकारक असते आणि यामुळे आपल्या सेवेमध्ये नियमितपणाही राहतो. जर तुम्ही खूप मोठ्या अडचणीत असाल तर संकल्प सोडताना आपली मनोकामना तुम्ही स्वामींना सांगू शकता. शक्यतो ही सेवा मनामध्ये कोणतीही अपेक्षा, कोणतीही इच्छा न बाळगता स्वामींच्या प्राप्तीसाठी करावी. आता सेवेपूर्वी संकल्प कसा घ्यावा? संकल्प सोडताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, फूल आणि अक्षता घ्याव्यात. आपले नाव आणि गोत्र सांगावे. जर गोत्र माहिती नसेल तर काश्यप म्हणून गोत्राचा उल्लेख करावा. यानंतर स्वामींचा किती नामजप म्हणजे अकरा हजार, एकवीस हजार किंवा सव्वा लाख तुम्ही किती नामजप करणार आहात आणि तो किती दिवसांमध्ये पूर्ण करणार आहात हे आपल्याला स्वामींना सांगायचे आहे.
कधीही संकल्प सोडताना मी अखंड सेवा करीन असे म्हणू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ यांसारख्या अडचणीमध्ये आल्यामुळे आपली सेवा खंडित होऊ शकते. म्हणूनच मला जमेल तशी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे म्हणावे. त्यानंतर स्वामींना विनंती करावी की स्वामींनी ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी. यानंतर आपल्या हातामधील पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यावे. संकल्प घेताना जितक्या दिवसांमध्ये तुम्ही सेवा पूर्ण करणार आहात, जसे की एकवीस दिवस, चाळीस दिवस किंवा सहा महिने किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधी असेल तर त्या कालावधीमध्ये आपली सेवा पूर्ण करावी आणि स्वामींच्या चरणी रुजू करावी. पण अगदीच काही अडचणीमुळे जर आपल्याला उशीर झाला तर घाबरून जाऊ नये. आपली सेवा लवकरात लवकर पूर्ण करावी आणि स्वामींच्या चरणी रुजू करावी. पण मुद्दामूनच सेवेचा कंटाळा करू नये, कारण आपण ही संकल्पयुक्त सेवा करत आहोत, त्यामुळे ती वेळेतच आपण पूर्ण केली पाहिजे. आता आपण एकवीस दिवसांचे उदाहरण घेऊ की एकवीस दिवसामध्ये आपण अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, सव्वा लाख जप कसा पूर्ण करू शकतो. आता तुम्ही इथे एक चार्ट बघू शकता ज्याच्यामध्ये जपसंख्या जी आहे अकरा हजार, एकवीस हजार किंवा सव्वा लाख ही आपण एकवीस दिवसामध्ये पूर्ण करण्याचे उदाहरण घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला किती माळी जप करावा लागणार आहे हेही इथे दिलेले आहे. आता इथे आपण पहिले उदाहरण घेऊ ज्याच्यामध्ये जपसंख्या अकरा हजार ही आपल्याला एकवीस दिवसामध्ये कशी पूर्ण करता येईल. यामध्ये एकवीस दिवसामध्ये रोजच्या रोज आपल्याला किती माळी जप करावा लागणार आहे हे शोधावे लागेल. आता एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात, म्हणजे आपण एकशे आठ वेळा जप करतो. इथे उदाहरणार्थ आपण अकरा हजार जपसंख्या घेतलेली आहे, तर आपण सगळ्यात पहिल्यांदा बघू की आपल्याला किती माळी जप करावा लागणार आहे. यासाठी अकरा हजार भागिले एकशे आठ करावे, म्हणजे आपल्याला मिळेल एकशे एक पॉईंट पंच्याऐंशी, म्हणजे जवळजवळ आपल्याला एकशे दोन माळी जप करावा लागेल. आपण इथे उदाहरण म्हणून अनुष्ठानासाठी एकवीस दिवसाचा कालावधी घेतलेला आहे. रोजच्या किती माळी यामध्ये आपल्याला एक ते वीस दिवस रोजच्या रोज पाच माळी जप करावा लागेल आणि त्यानंतर एकविसाव्या दिवशी दोन माळी जप करावा, म्हणजे आपल्या एकशे दोन माळी पूर्ण होतात आणि अकरा हजार जपसंख्याही पूर्ण होते. आता आपले हे सर्व कॅल्क्युलेशन बरोबर आहे की नाही हे पडताळून बघण्यासाठी एकशे आठ गुणिले एकशे दोन माळी करून बघाव्यात, म्हणजे जपसंख्या येते अकरा हजार सोळा. जप जास्त झाला तर चांगलेच आहे, पण कमी होता कामा नये. जर तुम्ही एकवीस दिवसांपेक्षा जास्त कालावधीचे अनुष्ठान करणार असाल तर तुमची जपसंख्या किती आहे त्याप्रमाणे तुम्हाला एकूण माळी आणि रोजच्या किती माळी कराव्या लागतील हे गणित व्यवस्थित कॅल्क्युलेट करून घ्यावे. आता जर तुम्हाला सव्वा लाख जप करण्याचे अनुष्ठान करायचे असेल तर जवळजवळ रोजच्या पंचावन्न माळी जप करावा लागतो. पण आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाकडेच एवढा वेळ असतो असे नाही, त्यामुळे तुम्ही येत्या सहा महिन्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस श्री दत्तजयंतीपर्यंत अकराशे अठ्ठावन्न माळी म्हणजे सव्वा लाख जपसंख्या पूर्ण करू शकता. तुमच्या कामाचे स्वरूप, तुमच्या वेळेचे नियोजन करून तुम्ही ही सेवा दत्तजयंतीपर्यंत नक्कीच करू शकता. यामध्ये जर तुम्ही रोज अकरा माळी जप केलात तर पुढच्या सहा महिन्यामध्ये आपला सव्वा लाखापेक्षाही जास्त जप पूर्ण होईल.
अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, पंचावन्न हजार, सव्वा लाख जपसंख्या ही सेवा तुम्ही नव्याने सुरू करणार असाल, आधीचा काही आध्यात्मिक अनुभव नसेल आणि आपल्या शरीराची क्षमता काय आहे, सेवेसाठी लागणारा वेळ किती आहे, घरच्या जबाबदाऱ्या, आपले काम या सर्वांचा विचार करूनच योग्य निर्णय घ्यावा. दुसरा करतो मग मी पण करणार असे करू नये. मोठा नामजप शक्य नसेल तर तुम्ही पाच हजारपासून सुरू करा आणि मग हळूहळू वाढवून अकरा हजार करू शकता. उगाचच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करून फायदा नाही. एकाग्र मनाने, शांत चित्ताने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने नामजप करावा. नामजप करताना सुरुवातीला असंख्य विचार मनामध्ये येतात, त्यामुळे मन एकाग्र होत नाही. नामस्मरण करताना मन एकाग्र होण्यासाठी काय करावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. आता ही सेवा करताना कोणत्या नियमांचे पालन करावे? ही संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे मांसाहार वर्ज्य करावा, परान्नही टाळावे. सेवा करताना आसन घेऊन बसावे. आपली जपमाळ, आसन हे दुसऱ्याला देऊ नये. आपले कामाचे स्वरूप कसे आहे यावरून जप करण्याची एकच वेळ निवडून घ्यावी. रोजची जपसंख्या एखाद्या वहीमध्ये व्यवस्थित लिहून ठेवावी. स्वामींच्या या नामजपाच्या सेवेमुळे आपल्याला अनेक आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात. आपली आध्यात्मिक प्रगती होते, स्वभावदोष नष्ट होतात, आपली वाणी सिद्ध होते. एखादा दीर्घ आजार असेल तर तो बरा होण्यास मदत होते. महाराजांचे संरक्षक कवच आपल्याला लाभते. असे एक ना अनेक फायदे स्वामींच्या नामस्मरणामुळे होतात. हे फायदे कोणते आहेत हे मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. जसे आपण इतर वेळेला पारायणाच्या वेळी उद्यापन करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही सेवा महाराजांच्या चरणी रुजूही करायची आहे. तर सेवा रुजू कशी करावी? एक नारळ, फूल, खडीसाखर, यथाशक्ती दक्षिणा घ्यावी. जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये जावे. स्वामींसमोर उभे राहून आपण किती दिवस किती जप केला हे सांगावे आणि त्यांनी आपल्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली याबद्दल स्वामींचे आभार मानावेत. अशीच सेवा आपल्याकडून घडत राहू दे अशी प्रार्थनाही करावी. आणि यानंतर नारळ, खडीसाखर, फूल महाराजांच्या चरणी अर्पण करावे. दक्षिणा तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने स्वामींची अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार, पंचावन्न हजार किंवा सव्वा लाख नामजपाची सेवा करावी. कोणत्याही मंत्राचा सव्वा लाख वेळा जप केल्यास तो मंत्र सिद्ध होतो. नामस्मरण ही महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे. त्यामुळे प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकदा तरी आपल्याला जमेल तशी नामजप संख्या निवडावी आणि महाराजांच्या नामजपाचा संकल्प घ्यावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.